नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल, आपण महाराष्ट्रात राहत असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत चेन्नई सुपर किंग्सचे पहिल्या 5 सामन्याचे वेळापत्रक. ते सामने केव्हा आणि कोठे आणि कोणत्या ग्राउंडवरती खेळले जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, 22 मार्चपासून IPLला सुरुवात होणार आहे. IPLचा पहिला सामना हा डिफेंडिंग चॅम्पियन कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीममध्ये खेळला जाणार आहे. तर IPLच्या दुसऱ्या दिवशी या IPLचा एल क्लासिको मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. या सामन्यासाठी सर्व चाहतेही आतुरतेने वाट पाहत आहेत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात देखील चेन्नई सुपर किंग्स महेंद्रसिंग धोनीचे खूप फॅन्स आहेत. महेंद्रसिंग धोनीच्या एंट्रीसाठी, महेंद्रसिंग धोनी वर्षभर क्रिकेट खेळत नसतो, तो रिटायर झाला आहे, तो फक्त IPL खेळतो. तर महेंद्रसिंग धोनीच्या एंट्रीसाठी उत्सुक आहेत. तर 23 मार्चला चेन्नई सुपर किंग्सचा पहिला सामना होणार आहे. तर आपण पाहूया चेन्नई सुपर किंग्सचे पहिले 5 सामने कोणाविरुद्ध होणार आहेत. मित्रांनो, 23 मार्चला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना होणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचा दुसरा सामना हा 28 मार्च रोजी खेळला जाणार आहे. हा सामना चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना हा 30 मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचा चौथा सामना हा 5 एप्रिल रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचा पाचवा सामना 8 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पंजाब किंग्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स 5 सामन्यापैकी किती सामने जिंकून आपली IPLमधील सुरुवात चांगली करेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण महाराष्ट्रात राहत असाल, आपण क्रिकेटचे फॅन असाल, महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, रोहित शर्माचे फॅन असाल तर क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला.